नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आता वाजलेले आहे सकाळचे साडेपाच आणि अ, मी आलेलो आहे एम जी रोडला. आज तारीख आहे सहा एप्रिल दोन हजार चोवीस, सॉरी सहा मे दोन हजार चोवीस आणि हे आहे एम जी रोडचे पेपर विक्रेते. त्यांची लाईफ आपण जाणून घेणार आहोत. खूप कष्ट करतात हे लोक आणि पहाटे पहाटे येतात आणि हे पेपर्स येतात ॲक्च्युली मुंबईहून, काही पुण्यावरून आणि इथे आल्यावर नंतर त्याचे कलेक्शन होतं, त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं. आणि हे जे काही पेपर बांधव आहेत जे ॲक्च्युली आपल्याकडे पेपर टाकतात रोजचे, हे आहे ते यांच्याकडून पेपर्स विकत घेतात आणि ते आपल्याला अ, घरापर्यंत आपल्याला रोजचा पेपर वाचायला मिळतो. सो आपण त्यांच्याशी आता जस्ट गप्पा मारणार आहोत, त्यांच्या लाईफस्टाईलविषयी जाणून घेणार आहोत. आता हे आहेत दादा, काय नाव आपलं?
अं, मी नितीन पाटील.
ओके,
अं, मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून या धंद्यात आहे. मला जवळपास आता अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाले.
बरं,
आमचा पेपरचा जो व्यवसाय आहे तो सकाळी चार साडेचार वाजेपासून चालू होतो.
ओके
सकाळी आम्ही एम जी रोडून पेपर कलेक्ट करतो आणि प्रत्येकाच्या घरोघर पोचवायचं काम हे आम्ही करतो.
ओके ओके.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा काही असो, तीनशे साठ दिवस आम्ही अं, अं, ग्राहकांपर्यंत पेपर पोहोचवतो.
ती तीनशे पासष्ट
अं, पाच दिवस आम्हाला वर्षातले सुट्टे असतात, त्याच्यामुळे तीनशे साठ दिवस आम्ही पोहोचवतो.
बघा. <laughs> क्या बात. कोणत्या कोणत्या सुट्ट्या असतात ते पण सांगून द्या.
अं, सव्वीस जानेवारीला पहिली सुट्टी येते, एक रंगपंचमीची असती, तिसरी एक मेला असती कामगार दिनाची, ना चौथी अं, अं, पंधरा ऑगस्टची असती आणि एक अं, दोन अं, सुट्ट्या दिवाळीच्या.
बरं, हां,
अशा पाच ते सात दिवस, पाच ते सहा दिवस वर्षातल्या सुट्ट्या असतात.
क्या बात, क्या जबरदस्त. ही आहे यांची लाईफस्टाईल, हे आहे त्यांचे कष्ट. आणि हे पेपर येतात मुंबईहून, काही येतात पुण्याहून आणि त्याच्यानंतर हे डिस्ट्रीब्यूट केले जातात. लाईन सिस्टीम म्हणतात त्याला.
लाईन सिस्टीम ही अशी असते की सकाळी आम्ही इथून साडेचार पाच अं, साडेचार वाजता पाच वाजता इथून सगळे पेपर घेतो. नाशिकमध्ये साधारणतः चोवीस प्रकारचे पेपर येतात. ते पेपर इथून कलेक्ट करून प्रत्येक मुलामार्फत आम्ही अं, ज्या कस्टमरला जो पेपर पाहिजे तो पेपर त्या कस्टमरपर्यंत पोचवायचं काम करतो. आता इथून मी साधारणतः दहा किलोमीटरपर्यंत पेपर पोचवतो. माझी लाईन आहे आर टी ओ साईडला.
आर टी ओ.
हा, असं प्रत्येक विक
किती पेपर पोचवता तुम्ही दिवसाचे?
माझ्याकडे जवळपास दीड हजार पेपर आहे.
बापरे
हा, तर दीड हजार पेपर आणि दहा मुले माझ्याकडे कामाला आहे.
सर. पण आता याची प्राइस आहे दोन रुपये तीन रुपये पेपरची प्राइस असते. काय प्रॉफिट मिळतो तुम्हाला याच्यात? काय?
साधारणतः आम्हाला पंधरा ते वीस टक्के मार्जिन असतो आणि कस्टमर सर्व्हिस चार्ज देतो. अं, तर अं, सकाळी कमी अं, एक पार्ट टाइम जॉब म्हणून सकाळी आमचं काम व्यवस्थित चालतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही नंतर नऊ नंतर दुसरा व्यवसाय करू शकता.
नऊ नंतर दुसरा व्यवसाय करायला लागतो तेव्हा हे चालतं.
क्या बात आहे.
अं, प अं, सध्याच्या कंडिशनला पेपर वाचणं ही एक अं, काळाची गरज आहे.
सो
लोक जरी म्हणत असले मोबाईलवर सगळे माहिती येते, पण जे तुम्ही वाचतात ते तुमच्या मुलांसाठी गरज, अं, मुलांना अं, जे मुलं वाचतात ते त्यांना पुढे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणार आहे त्यांच्यासाठी गरजेचं असतं. ज्या दैनिक घ- घडामोडी होतात त्या पेपरद्वारे.
एक्झॅक्टली. माझा मनातला प्रश्न जर घेतला तुम्ही, ॲक्च्युली मी तुम्हाला तेच विचारणार होतो, जे डिजिटल क्रांती आलेली त्याचा पेपर वाचकांचा काय तुमचा धंदा कमी झाला आहे का वाढला आहे?
डिजिटल क्रांतीमुळे जरी थोडाफार व्यवसाय परिणाम झालेला असला तरी अं, माझी लोकांना अशी विनंती आहे की तुम्ही जे तुम्ही वाचतात ते तुमच्या माइंडमध्ये कुठं तरी फीड होतं आणि ते पुढं कुठं तरी लक्षात राहतं. जेव्हा मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतात तेव्हा ह्या गोष्टी कुठंतरी तुमच्या लक्षात येतात.
सर, तुम्ही किती वाजता आले आज? चार वाजता. आणि तुम्ही ॲक्च्युली डिस्ट्रीब्युटर म्हणता येईल ना पेपरचे? अच्छा, कोणत्या कोणत्या पेपर्स देतात तुम्ही? लोकमत फक्त. म्हणजे प्रत्येकाकडे वेगळी वेगळी डिस्ट्रीब्युटरशिप आहे असं म्हणता येईल. क्या बात आहे. म्हणजे हे तुमच्याकडे येतात आणि तुम्ही या जे आहेत लोक जे आमच्या घरी पेपर टाकतात त्यांना देतात. आणि तुम्ही चार वाजता येऊन हा अखंड सेवा तुम्ही देत राहतात. चार ते किती वाजेपर्यंत चालतंय काम? नऊ वाजेपर्यंत. ओके. बघा, नऊ वाजेनंतर मग तुम्ही दुसरा धंदा किंवा व्यवसाय करण्यासाठी मोकळे असता. सो असे कष्ट आहे बघा यांचे, बघू शकतो प्रचंड असं काम आहे. आणि हे आहेत आमचे जितेंद्र भावे सर, ज्यांनी करिअर याची ॲक्च्युली पेपरमधच्या व्यवसायातूनच चालू केलेलं आहे. ते पण आज यांना मित्रांना भेटायला त्यांचे आलेले आहेत. हे बघा, तुमच्याकडे कोणती डिस्ट्रीब्युटरशिप आहे सर?
लोकसत्ता, इंडियन एक्सप्रेस, सामना, आपलं महानगर.
अच्छा, आपलं महानगर. ओके. यातले भीष्माचार्य म्हणता येईल आपल्याला असे जितेंद्र भावे सर आज इथे आहेत, जे जेणेकरून आज या जरी व्यवसायात ते डे टू डे ऍक्टिव्ह नसले तरी यांनी त्यांचं कार्य या इथूनच चालू केलं होतं करिअर. सर, भावे सर, वंदे मातरम. तुम्ही काय म्हणाल या व्यवसायाबद्दल? आणि
मी आज आलोय ना तर मला धक्का बसलेला आहे. आम्ही इथे सातशे लोक असायचो आणि आता सा पुणे पुढे आमचे आमचे छोटू बावीसकर आहेत, ते म्हणाले दोनशे जिथे अरे फक्त दोनशेच राहिले म्हणे आम्हाला.
हां, अच्छा,
तर ते इतकं गंभीर आहे ना, माझ्या डोळ्यात पाणी आहे की या व्यवसायाने आम्हाला उभं केलंय, इथपर्यंत आणलंय आणि या व्यवसायातनं आम्ही आमचं नाव कमवलेलं आहे.
खरंय, बरं,
आणि तो असा ह्या सगळ्या डिजिटलायझेशन झाल्यामुळे ना लोक सगळे आता मोबाईलवरच पेपर वाचताय, तर ती त्याच्यामुळे याला घरघर लागली.
हां, बरोबर,
दुसरी गोष्ट, या व्यवसायातली विश्वासार्हता जी आहे, याच्यात जे लिहिलं जातं ते बहुतांश विकतच लिहिलं जात आहे, त्याच्यामुळे सुद्धा विश्वासार्हता लोप पावली आणि या धंद्याला घरघर लागली.
हम्म हम्म एक्झॅक्टली,
लिहिण्यातली जी धार होती ती धार कमी कमी होत जाते आणि जर का कोणी धार धार लिहिलं तर त्याला दार दाखवलं जातं, अशी अवस्था आहे.
हम्म. हम्म. <laughs> खरंय.
आणि त्यामुळे तो धारदार लिहिणार आहे ना, दारोदार फिरेल या भीतीने ना तो म्हणतो नको मी धारदार नाही लिहिणार, तुम्हाला जे बरं बरं वाटतं ना ते लिहितो, खरं खरं काही लिहिणार नाही.
हां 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 नाही.
आणि मग त्याच्यामुळे ऍडजस्टमेंट व्हायला लागली सगळी.
ओके.
जाहिरात, वर्तमानपत्राचा पत्रकार आणि जाहिरात गोळा करणे याचा काही संबंध आहे का?
नाही.
पत्रकाराला विचारलं जातं तू जाहिराती किती आणशील, मग तो काय लिहिणार आहे?
हां
तो दगड लिहिणार आहे, तो फक्त जाहिरातीच गोळा करणार आहे.
हां
जाहिराती गोळा करून हे असंच रद्दी तयार होणार आहे.
हां
पण आता एवढं ढळढळीत सत्य मी कायम बोलत आल्यामुळे हे माझ्या बातम्या छापत नाही, अशी अवस्था आहे.
हां एक्झॅक्टली तेच ते अवस्था आहे. म्हणजे पत्रकारांना जर तुम्ही खुश ठेवलं,
पण मी त्याची काही तमा बाळगत नाही. माझं आत्ताही म्हणणं आहे, पत्रकारितेचा कोर्स जे पोरं करतात ना त्यांनी जाहिरातीचे धडे घेऊ नये, बिलकुल घेऊ नये. त्यांनी पत्रकारिता शिकली पाहिजे आणि पत्रकारितेसाठीच लढलं मेलं पाहिजे, तरच त्या पत्रकारितेचा कोर्स करा.
क्या बात.
आणि वर्तमानपत्रांना आहे ना तुम्हाला हुडकत यावं लागलं पाहिजे, इतकं चांगलं काम केलं पाहिजे आणि मग ते होईल, काय अडचण नाही.
वा आणि वाचकांना तुम्ही काय आवाहन कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय
वाचकांना तुम्ही काय आवाहन कराल ही वाचन संस्कृती जा, जिवंत ठेवण्यासाठी?
वाचकां वाचकांना हे माहिती आहे की वाचलं तरच माणसं वाचतात, तर तुम्ही वाचलंच पाहिजे. आणि वाचताना तुम्हाला ते खोटं वाटत असलं ना तर ते लिहिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की हे खोटं आहे, आम्हाला पेपर टाकू नको, तिथे बरोबर सुधीची येतील.
आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न एंडअप करतोय, जे वा, पेपर व्यवसायातले जे व्यवसाय करतात त्यांच्या ज्या समस्या आहे त्या समस्यांसाठी सरकारने काय करावं असं पेपर विक्रेता म्हणून तुम्हाला आपल्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारने वर्तमानपत्र विक्रेत्यांना रजिस्टर केलं पाहिजे, आपले ह्याच्यात नोंद घेतली पाहिजे त्यांची. त्यांना कोणीच नाही आगापिछा. या इथं युनियन आहे, त्यामुळे बहुतेक दुःखांमध्ये युनियन पुढे येते आणि वर्तमानपत्राच्या सहकार्यांनी तुटकं फुटकी काहीतरी मदत होते, या व्यतिरिक्त काही होत नाहीये. वर्तमानपत्र विक्रेता हा आमचा बांधव तसाच आहे, त्याच्यात काहीच बदल झालेला नाही. आणि सगळेजण ना पुतना मावशीचं प्रेम त्याला दाखवतात.
बरं, सो ही रोखटोक प्रतिक्रिया जितेंद्र भावे सरांची, जे भीष्माचार्य म्हटलं जातं यांना या व्यवसायातलं, आणि त्यांनी खरंच रोखटोक प्रतिक्रिया दिलेली आहे. मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे पेपर विक्रेत्यांची लाईफस्टाईल, किती कष्ट करतात ते, त्यांचा दिवस कसा स्ट्रगलफुल असतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ एंड करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, वाचाल तर टिकाल, त्यामुळे वाचन संस्कृती टिकली पाहिजे. तुम्ही पेपर विकत घ्या, वाचा आणि ह्या जे जी आहे त्यांचा व्यवसाय त्याला जिवंत ठेवा ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद, काळजी घ्या. वंदे मातरम. Thank you very much.